लातूर जिल्ह्यात वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यवतींनी केलं वडवृक्षाची पूजन सोहळा. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लातूर जिल्ह्यासह राज्यभरात वटपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण सौभाग्यवती महिलांनी भक्तिभावाने साजरा केला. ज्येष्ठ पौर्णिमा या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करून महिलांनी व्रत केलं. सकाळपासूनच साड्या, फुलं, गजरा आणि पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिला वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालत दोरा गुंडाळत मंत्रोच्चारांसह पूजा करताना दिसून आल्या. सावित्री सत्यवान या पुरातन कथेवर आधारित या सणाला पतिव्रत्याचं प्रतीक मानलं जातं. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले या कथा आठवत महिलांनी श्रद्धेने व्रत केलं. पूजेसाठी पंचामृत, फुलं, हळद, कुंकू, आंबा, फणस आणि पूजन साहित्याची विशेष तयारी करण्यात आली होती. वटवृक्षांची आकर्षक सजावट, सायंकाळी कथा वाचन आणि पारंपरिक गीतांनी सणाला भक्तिमय वातावरण लाभलं. ही आपली संस्कृती आहे, परंपरा आहे आणि पुढच्या पिढीला याची ओळख व्हावी म्हणून अशा सणाला मोठ्या उत्साहाने साजरे करणे गरजेचे आहे, असे मत अनेक महिलांनी व्यक्त केले. या निमित्ताने हिंदू महिलांनी एकत्र येऊन धर्मसंस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा संकल्प केला. अनेक ठिकाणी महिलांनी पूजनाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत सणाचा उत्सव अधिक व्यापक केला. आपली हिंदू संस्कृती, परंपरा आणि श्रद्धा ही आपली खरी ओळख आहे. आपण सर्वांनी मिळून हे सांस्कृतिक वारसातले सण जपले पाहिजेत, वाढवले पाहिजेत आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजेत. सर्व सौभाग्यवती महिलांना पवित्र वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपली संस्कृती, आपली शान.